9 नोव्हेंबर 2024 आहे आणि ही आई नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये हे महाराजाचे भावाची नर्सरी आहे. नवगिरे महाराज आपले हे परभणी तालुक्याचे डीलर, त्यांच्या बंधूची ही नर्सरी आहे. आणि त्यांनी काय केलं की हे ग्रो नायट्रोकिंग ब्रुशिन आपले स्प्रॉन 90 हे तीन प्रोडक्ट या रोपाला स्प्रे करण्यासाठी दिले होते आपल्याला, बरोबर आहे?
स्पीडवाला.
हो, बरोबर.
इकडे बघा किती स्प्रे झाले.
स्प्रे आता हो.
दोन, 24 तारखेला एक केला आणि परवाला एक केला.
हा, दोन स्प्रे झाले.
दोन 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 झाले.
हो.
ह्याला स्प्रे केला का?
हो, केलं.
हो.
आता या ठिकाणी बघा, मग ह्याला काय फरक पडलाय?
फरक हे जे आहे ना, नव्हती चांगली झाडे, टवटवीत झाडे, तर आम्ही झाडे वाढायला.
हा, म्हणजे स्प्रे केल्यानंतर ग्रो नायट्रोकिंगचा स्प्रे केल्यानंतर आलेला जे नवती आहे, तर हे फुटवा आहे, हे पान आहेत, हे ह्याचे आहेत ना, आहे का?
हो.
बरं, हे बघा, हे बघा, म्हणजे इथून वरची वाढ आहे ना याची आहे.
हो.
म्हणजे 24 तारखेपासून आज 9 तारीख आहे, 9 नोव्हेंबर 2024 आहे, है ना?
हो.
तर इकडे बघा, हे आंबा हे स्प्रे झालेला.
हो.
तर भैया तुम्ही एक सांगायला लागतो की हे आंब्याची रोपं तर आता सगळेच आहेत,
आणि काल
हो.
गिरायकाला.
गिऱ्हाईक कोणतं घेऊन चालेल?
गिऱ्हाईक आपले नवती फुटलेले घेऊन चालले. हे असे पान, हे असे जे आहेत नाही,
<laughs>
हां.
हे असे घेऊन चालले तर
हा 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 हा. आणि हे नव्हती कशामुळे आले?
ते औषधामुळे.
हे स्प्रे केल्यामुळे.
हो.
परत आणि याची माहिती पण दिली लोकांना.
हो.
अच्छा.
लोक विचारू लागले तुम्ही कशामुळे एवढे फुटवे
हो. हो.
हा
आले.
कशाने करतात आम्ही काल फोटो काढून दिले ना काल त्यांनी गिऱ्हाईकांनी बरेच जणांना.
हा हा हो होय, बरोबर बरोबर बरोबर.
ते कोणचं आम्हाला विचारतात ना आता, तुम्ही कोणचं वापरता औषध, काय वापरता, आम्ही सांगतो हे औषध वापरतो म्हणून. त्याच्यामुळे आमच्याकडे फरक आहे झाडांना. हो.
आता पण ते याला जांभळला पण तसंच आहे ना.
बरं, आता हे आहे का, हे आंब्याला आणि लिंबूला फरक आहे असं
हो हो सर.
हो.
आहे का?
आहे ना फरक, दोन्हीला आहे.
नाही नाही, दुसऱ्या पिकाला चिंचाला आहे,
आहे ना, चिंचाला आहे, ते आपल्या हो का आपल्या जांभळीला पुन्हा.
आता या लिंबूला बा खालून फुटवे आले बरेच.
ह्या जांभळीला पण हे नव्हती आला ते बाई.
अरे जांभळीला
हो.
हा, तेव्हा त्या पेरूला पण आले तर चिंचाला भैया,
हो, चिंचाला पण आहेत ना सर, ते काय
चिंता आली.
चिंचाला.
बघा.
अच्छा, हा हा.
चांगलं.
आणि चिकू हे बघ. आणि आता इथं चिकूचे
हे बघा, आता या ठिकाणी चिक्कू आहे, है ना?
हो.
हे चिक्कूचं पण झाड आहे, तर पूर्ण हे स्प्रे केल्यानंतर नव्हती आलेले है ना?
हो. हो.
म्हणजे हे सगळे प्रोडक्ट चांगले आहेत का भैया?
सगळ्याच रोपांना वापरलेले आहे.
हो, चांगले आहेत ना सर.
चांगले आहेत ना?
आता रिझल्ट समोरच आहे ना आपल्या ते.
<laughs> चालेल, धन्यवाद.